पण मला अजून एक कळत नाही की त्या तुमच्या मासाहेब असूनही त्या अशा का वागल्या असतील? तीच परत विचारते. पैसा काऊ? आणि हो, मासाहेब या माझ्या खऱ्या आई नाही, त्या फक्त सोनमच्या आई आहेत. माझी आई तर तेव्हाच मला सोडून गेली जेव्हा मी लहान होतो. तो खूप हळवा होऊन बोलत असतो. हो, पण हा राज कुणालाच कसा माहीत नाही? गावात ह्याची मी चर्चा ऐकली नाही कधीच. ती आश्चर्याने बोलते. शेलारवाडा हा दिसतो बाहेरून खूप मोठा, पण आत तेवढेच रहस्य दडलेत. काऊ, मला खरंच माहीत नाही की तुझी तायडी कुठे आहे. Trust me. अगं तुरुंगात जाण्याआधी मी तीन महिने तिला शोधत होतो की ही अशी अचानक न सांगता गेली कुठे. तू मला समजावून सांगितल्यानंतर मी खूप दारू पिलो होतो. तुला वचन तर दिलं होतं की विसरून जाईन तुला, पण तू गेल्यावर परत माझ्या मनात मोकळी निर्माण झाली आणि मी आणि ती मी दारूने भरून काढत होतो. एका रात्री मी खूप पिऊन आलो होतो, कारण तो तोच दिवस होता ज्या दिवशी तुला मी पहिल्यांदा प्रपोज केलं होतं. तुझी आठवण त्या दिवशी मनातून जात नव्हती, म्हणून मी खूप प्यायलो आणि तसाच वाड्यावर आलो. वाड्यावर येताच मला तू भासू लागली. सगळीकडे तूच दिसत होती आणि त्याच नादात माझ्या हातून चूक झाली. मी तुला मी तुला समजून तायडीवर. तो बोलता बोलता थांबला. त्याच्या डोळ्यात पश्चातापाचे अश्रू होते. तिला समजत होतं त्याचं दुःख, पण आता जी घटना झाली होती ती टाळता येणार तर नव्हतं ना. दुसऱ्या दिवशी दारूची नशा उतरली तेव्हा माझी मलाच लाज वाटली. तो पुढे बोलू लागला. मी तायडीची खूपदा माफी मागितली. तिने मला कधीच माफ केले होते तरी, कारण तिचं असं म्हणणं होतं की चूक त्यांची नव्हती, घडलं ते नशेत होतं आणि त्यावेळी तू मला दिसत असल्याने हे सर्व झालं. मला खरंच तिचं कौतुक वाटायचं. मी वाईट नव्हतं वागत, पण चांगला बोलतही नव्हतो ना. महिनाभर माझा तिच्या माफी मागण्यातच गेला. कसं बसे हे पाप तिच्या मदतीनेच विसरू पाहत होतो. आणि तोच एक दिवस तिने मला ती न्यूज दिली, जे साधारण ऐकायला प्रत्येक मुलाचे कान तरसलेले असतात. एका बाळाचा बाप. हो, मी बाप होणार. क्षणात ही बातमी ऐकून आनंदी झालेलो मी दुसऱ्या क्षणाला कोसळलो होतो. कारण असं वागून आपण तुझ्यावर केलेल्या प्रेमाची प्रतारणाची परत एकदा जाणीव झाली. आपण आपल्याच काऊची फसवणूक केली आहे यावेळीही. ही गोष्ट मनातून मला पोखरत होती.
घरात सगळीकडेच ही बातमी अगदी वाऱ्यासारखी पसरली. यात तिची काय चूक म्हणून निदान घरातले तिच्याशी चांगले वागायचे. माझ्याशी जरी एक शब्द चक्कार शब्द काढत नसले तरी. मी आत तुटून गेलो होतो मी आतून तुटून गेलो होतो. त्याचवेळी आबासाहेब माझ्याशी बोलले, मला तुला विसरणं जरी शक्य नसलं तरी मी आई तरी मी तायडीवर अन्याय करतोय हे त्यांनी मला नकळत दाखवून दिले. बापाची जबाबदारी आता अंगावर पडणार आहे हेही समजावले आणि मी ठरवले की मी तिच्याबरोबर चांगलं वागायचं. प्रेम नाही करू शकत, पण निदान तिचे हक्क ॲज अ बायको म्हणून मी तिला द्यायचं ठरवलंही. आणि आमच्या नात्यात सहा महिन्यात सुधारणाही झाली होती. मी तिची व आमच्या बाळाची काळजीही घेत होतो. तो बोलत होता आणि हे सर्व ऐकताना काऊचे डोळे वाहत होते. त्याला दिसू नये म्हणून तिने आपली खुर्ची फिरवली होती. दुःख तर होणारच होतं, वाईटही वाटणारच होतं. त्या काळी तो तिच्या बहिणीचा नवरा असला तरी तिचं पहिलं प्रेम होतं. पहिलं प्रेम जे कधीच तिचं झालं नाही. पण प्रेमात होते दोघे वेडे, त्यावेळी बरीच स्वप्न त्यांनी रंगवली होतीच की. काऊ, अगं सहा महिनेच झाले होते. तो अचानक भावूक होऊन बोलू लागला. त्याचा स्वर बदलला पाहून ती पटकन सावरली. डोळ्यातील पाणी चटकन एका बोटाने पुसले आणि परत त्याचं बोलणं पाठ करून ऐकायला लागली. हिंमत नव्हती ना त्याला अशा रूपात पाहताना. तो वेगळाच जीव भासत होता. बाप होणार या सुखद गोष्टीने अगदी सांगता नाही. आणि यावरूनच तिने ओळखले होते की त्यावेळी तो किती खुश होता, तेवढीच खुशी त्याच्या डोळ्यात असेल आत्ताही, जे आपल्याला सहनच नाही होणार त्याला त्या अवस्थेत पाहायला. तायडीचं बाळ मग असलं तरी, आपण त्या बाळाचे बायको बाळाचे मावशी लागत असलो तरी. अचानक काय झालं माहीत नाही सोनलला. ती घरात भितरल्यासारखी वागायला लागली होती. घरात एकदम चुपचाप राहायची. आम काही बोलायची. माझ्याशी माझ्याशिवाय जवळ गेलेलं की तिला कोणी चालत नव्हतं. एक बाहुली असायची सोबत. मीच ती दुसऱ्या महिन्यात आणून दिली होती तिला. त्या बाहुलीचे मात्र आता मात्र विचित्र अवस्था करून टाकली होती. डोळे ओरबडून काढ काढले होते. मला तिची हाल हालत बघवत नव्हती. ती रोजच अशी वागायची असं नाही, दिवसातून कधीतरीच. इतर वेळी शहाण्यासारखी वागायची. त्यामुळे डॉक्टरांकडे न्यायचं की नाही या पेचात पडलो होतो मी. पण तरी गेले, पण तरी नेले एक दिवस. डॉक्टरांनी सर्व ओके म्हणून सांगितले, पण अचानक एक दिवस त्यानंतर गायब झाली. मी खूप शोधत होतो तीन महिने.
एक माणूस एक दिवस मला भेटला. नवीनच वाटत होता आपल्या गावात. त्याने मला तिचा फोटो दाखवला व मलाच विचारू लागला की ओळखता का म्हणून. मी त्याला विचारले की तुम्ही कसे ओळखता वगैरे, तर मला म्हणाला की उद्या इथेच भेटा यावेळी. मीही बर म्हणून आलो आलो होतो पुढच्या दुसऱ्याच दिवशी. खूप वाट पाहिली त्याची, पण तो माणूसही गायब झाला होता सोनलसारखाच. हे ऐकताच काऊचे डोळे चमकले आणि तिने पटकन खुर्ची वळवली त्याच्याकडे. कोण होता तो? कसा होता दिसायला? ती त्याला विचारू लागली, आपले डबडबले डोळे पुसत. नाही ग माहीत काऊ, मी त्याच दिवशी त्याचं नाव विचारायला विसरलो होतो. त्याने फक्त पांढरा कोट घातलेला आठवतोय, ते डॉक्टर लोक घालतात ना तसं. तो हताशपणे बोलतो. तीही शिट असं हातावर दुसऱ्या हाताने पंच करत बोलते. मग तुम्ही तुरुंगात कसे काय गेलात? ती विचारते. काही दिवसातच आमच्याच कंपनीत मीच अफरातफर केली असा माझ्यावर आरोप झाला आणि मला काही न बोलू बोलू देता अटक झाली. दुसऱ्या दिवशी सोनल अचानक आली होती एक फाईल घेऊन. मला खूप आनंद झाला होता तिला पाहून, पण तिचे डोळे व चेहरा वेगळंच काही सांगत होता. तो म्हणाला, तायडी आली होती तेही जेलमध्ये? पण तिला काय माहीत की तुम्ही जेलमध्ये आहात? कारण ही बातमी गावात पोहोचायलाच दोन दिवस लागले होते. तेही तुमच्या मासाहेबांनी कांगावा केला होता आबांसमोर, आणि म्हणूनच आबासाहेबांना तो धक्का सहन न झाल्याने हार्ट अटॅक आला होता. तिला माहिती असलेली माहिती ती नितीशला पुरवते. काय होतं त्या फाईलमध्ये? त्याला परत प्रश्न करते. घटस्फोटाची कागदपत्रे, ज्यावर मी कंपनीचा अधिकार सोडत आहे आणि ती कंपनी तिच्या नावावर करत आहे. शिवाय आमची गावातील शंभर एकर जमीनही तिच्याच नावावर करत आहे, अशीही कागदपत्रे होती. आणि तसं नाही केलं तर ती होणाऱ्या बाळाला इजा करेन अशी धमकी दिली. त्यामुळे मी मीही गुपचूप सर्व मान्य केलं. तसंही मला प्रॉपर्टीत कसलीच इच्छा नव्हती. तो म्हणाला, शक्यच नाही तायडी असं वागणं. ती घटस्फोट देऊन तुमची प्रॉपर्टी घेऊन तुमची फसवणूक करणारी तायडी माझी होऊच शकत नाही. ती एक वेळ झोपडीत राहून चटणी भाकर खाईल, पण कुणाचं सुख वरवडणं तिला जमणारच नाही. माझा या गोष्टींवर विश्वास नाही. त्यामुळे तिच्यावर असले आरोप करण्याआधी दहा वेळा विचार करा मिस्टर शेलार. ती रागात बोलते. पण काऊ, मी कुठे बोललो की तिने माझी फसवणूक केली आहे म्हणून, किंवा सर्व परिस्थितीला ती जबाबदार आहे म्हणून? तो बोलतो. म्हणजे? ती आपल्या दोन्ही भुवया जुळवत आश्चर्याने विचारते. मलाच काय, पूर्ण शेलार फॅमिलीला माहीत आहे की कावेरी व सोनल या मुली कशा आहेत. त्यामुळे तुम्ही आपली सफाई सिद्ध करायची काहीच गरज नाही.
आम्ही चांगलंच ओळखतो तुम्हाला. रावसाहेब यांच्या दोन्ही मुलीही सज्जन आहेत. त्यांना असं काळंबेरं करणं शक्यच नाही. आणि यामागे कोण असेल याचा अंदाज थोडा यायला लागलाय. तो विचार करत बोलतो. कोण आहे ती व्यक्ती? नितीशजी, तुम्ही फक्त नाव सांगा. ती रागातच हाताच्या मुठी आवळून बोलते. अजून कोण असणार? आपल्याला दूर करणारी तीच एकमेव मासाहेब. तो उद्विग्न सुरात बोलतो. मासाहेब, परत परत मासाहेब. ती टेबलावर त्याच आवळलेल्या मुठी जोरात मारत बोलते. काय आहे हे प्रकरण? कोण कोण आहे ही बाई? ती चिडून त्याला बोलते. झाशीची राणी, जरा सांभाळून. मासाहेब एक असं गुपित आहे की शेलारवाड्यात फक्त किंकाळ्याच ऐकायला येतील रडण्याच्या. त्या बाईच्या हातून वाचवण्यासाठी केलेल्या हे एक असं प्रकरण आहे जे वरून खूप साधं दिसते पण आतून पूर्णपणे चलाक असं. कित्येक गोष्टी मलाही माहीत नाही माहीत नाही तिच्या. फक्त एवढंच माहीत आहे की ही माझ्या आईची चुलत बहीण आहे. मी एक वर्षाचा असताना अचानक ही घरी आली होती. म्हणजे माझ्या आईनेच तिच्या पुढील शिक्षणासाठी काका वारला होता आईचा म्हणून. पण नंतर ती या शेलार घराण्यावर नागिन म्हणून डसायला लागली. पुढच्या सात आठ महिन्यातच आई मला व आबांना सोडून निघून गेली. कुठे ते माहीत तेही माहीत नाही. खूप शोधलं होतं म्हणे घरच्यांनी, पण नाहीच सापडली. पुढे पुढे ती आबासाहेबांच्या सर्व गोष्टीत लक्ष घालू लागली. आबासाहेबही जरा निवांत झाले तिच्यावर जबाबदारी टाकून. तिने छोटे मोठे उद्योग स्वतःच्या नावावर कधी करून घेतले कळलेही नाही. पण तिची हाव तिथेच थांबली नाही आणि म्हणूनच मला सांभाळायला कोणी पाहिजे, कोणी आई पाहिजे असे सांगून तिने आबासाहेबांशी लग्न केले. आबासाहेब त्यावेळी फसले. तिचे हे रूप माहीत नव्हतं कोणाला, अक्कालाही नाही. अक्का आजी अक्का आजीचा घरावर दरारा असल्याने तिने लग्न करून अक्का आजीचाही विश्वास संपादन केला. आधी खूप प्रेमाचे नाटक करणारी मासाहेब अचानक मी पाचवीत होतो तेव्हापासून बदलल्या. माझ्या प्रत्येक गोष्टीत नाक खुपसू लागल्या. इतक्या की मला खाऊला मिळणारे पाहुण्यांकडचेही पैसे त्या ओरबडून घेत होत्या. आणि तसं मी विरोधात त्यांच्या गेलो की मला मारायच्या लहानपणी. म्हणून कंटाळूनच मीच माझ्या चुलत मामाच्या गावी गेलो सहा सहावीपासून कोल्हापूरला. चुलत मामी खूप चांगली होती. त्यांना मुलबाळ नसल्याने त्यांनी मला जवळजवळ दत्तकच घेतले. मी तिला माझ्यावर होणारे अत्याचार सांगितले तेव्हा तर ती खूप रडली होती आणि तेव्हाच तिने मला त्या घरी न पाठवण्याचा निर्णय घेतला होता.
माझ्यावर नुसता प्रेमाचा वर्षाव करायची मामी. इकडे मी फक्त उन्हाळीत सुट्टीत यायचो, त्यामुळे इकडे काय चालले हे मला कधीच कळाले नाही. पण माझी अक् अक्काजी खमकी होती, तिला सर्व कळत होतं. त्यामुळे मी आलो की ती मला त्या बाईपासून लांबच ठेवायची. लंडनहून आलो गेल्या तीन वर्षापूर्वी, तेव्हा जरा बरी वागत होती ती बाई, पण मी स्वतःहून काही बोलायला जात नव्हतो. आपलं लग्न ठरवताना ती खुश वाटत होती, पण तुला आठवतंय का की ती बाहेर गेली होती मला घेऊन? तो तिला विचारतो. हो हो, दहा मिनिटात परत आला होता आणि तुम्ही हा निर्णय सांगितला. तिला आठवतं. हम्म, मी नाही, हा तिचा निर्णय होता. तिला सोनल व माझं लग्न व्हावं वाटत होतं आणि म्हणूनच तिने मला आबासाहेब यांना मारण्याची धमकी दिली होती. जर मी हा जर मी सोनलला हो बोललो नाही तर. तिने आबासाहेब यांच्या गाडीत बॉम्ब ठेवले होते. आबासाहेब इकडेच यायला निघाले होते आणि तिची माणसं त्यांच्या मार्गावर होते. तिची माणसं त्यांच्या मागावर होते. तो खिन्नपणे सांगतो. पण का सोनलच त्यांना सून म्हणून का हवी होती, मी का नको? ती विचार करत. मलाही नाही माहीत असं का. मी विचारलंही बऱ्याच वेळा, पण तिने नकार दिला काहीही सांगायला. आणि त्यामुळेच मला वाटते यामागे नक्कीच तिला काहीतरी फायदा असणार आहे आणि सोनललाही तिनेच काहीतरी केलं असेल. हे सर्व शोधून काढायचे आहे आणि म्हणूनच मला तुझी साथ हवी आहे. घरातच असं काहीतरी आहे जे मला मिळत नाहीये. शिवाय माझा स्वभावही तसा नाही की तिला जाऊ देते. फक्त याच कारणासाठी नाही तर अजूनही माझं तुझ्यावर प्रेम आहे म्हणून करशील माझ्याशी लग्न? एकेकाळी पाहिलेली स्वप्न आपण पूर्ण करूयात. तो तिच्यासमोर हात धरत बोलतो. काय असेल हे सर्व ऐकल्यावर तिचे उत्तर जाणून घेण्यासाठी ऐकत राहा पैलतीर नेशील. कथा आवडत असल्यास LIKE करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.